मित्रांनो, magel tyala solar योजना या योजनेअंतर्गत आपण सर्वांनी जे आहे ते फॉर्म भरले आहेत आणि भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत त्या योजनेअंतर्गत. त्या संदर्भातच आपण काही चर्चा करणार आहोत. वेळेअभावी आपण काय करतो की बऱ्याचशा कमेंटचे उत्तर देऊ शकत नाही, भरपूर साऱ्या कमेंटचे उत्तर देण्याचे प्रयत्न करतो, परंतु काही कमेंट जे आहे ते तशाच पद्धतीने राहतात. त्यामुळे जे आहे ते आज आपण जे लाईव्ह सेशन हे घेत आहेत. तर तुमचे काही प्रश्न असतील तर त्यामध्ये आपण कमेंटमध्ये त्याची चर्चा करण्याचे प्रयत्न करू. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो सध्या स्थितीत बघायचं झालं तर वेंडरचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, कारण सध्याच्या स्थितीत सर्वच माध्यमातून म्हणजे SC आणि ST बांधवांसाठी जे आहे ते वेंडर ऍड झाले होते, परंतु आता ओपन आणि OBC या शेतकरी बांधवांसाठी जे आहे ते वेंडर आपल्याला काही दिवसापासून, म्हणजे काही दिवसापासून असं म्हणायचं कामच नाही की मागील 2-3 महिन्यापासूनच तिथे नाहीत. आपण काय केलं होतं की बा बऱ्याचशा वेळा सांगितलं होतं की मार्च नंतर वेंडर येतील, त्याच्यानंतर मार्चही संपला, एप्रिलही संपला आणि आता जून संपला, आता जुलै लागत आहे, तर त्याच्यामध्ये वेंडर एकही ऍड झाला नाही. मध्यंतरी एखादी दोन कंपनी ऍड झाली, परंतु तो जमतेम कोटाच त्या ठिकाणी होता. शासनानं या गोष्टीकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. शेतकऱ्यांनी काय केलं होतं की पैसे भरले, पैसे भरले आणि शासनानं त्याचा वापर करून घेतला, असंच त्या ठिकाणी आता आपल्याला वाटायला लागलेलं आहे. कारण आता याच्यामध्ये झालंय असं की आपण सर्वच माध्यमातून चर्चा केल्या, सर्वच माध्यमातून तक्रारी केल्या, यामध्ये याकडे कोणताही लोकप्रतिनिधी किंवा कोणताही नेता किंवा कोणतंही प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार राहिलं नाही. महावितरणाला गरजच नसल्यासारखं असं काम झालेलं आहे. तिथे तुमचं जे काही कंपन्या आहेत ते कंपन्या आता अतिशिरजोरी करत आहेत. ते सगळा भाग पूर्णपणे एक बघायचं झालं तर खूप मोठा सावळा गोंधळ या ठिकाणी चाललेला आहे. आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना आता पंप बसलेत, पंप बसल्यावर सुद्धा काय झालेलं आहे की पंप व्यवस्थित त्या ठिकाणी बसले नाही, कोणाचे अर्थिंग जोडलेली नाही, कोणाचं वीज अरेस्टर त्या ठिकाणी जोडले नाही, कोणाचे पॅनल तुटलेत, कोणाचं त्या ठिकाणावर फाउंडेशन व्यवस्थित नाही. आता कालच्या वादळामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये भरपूर सारे पॅनल जे आहेत ते स्ट्रक्चर जे आहे ते तुटून पडले, स्ट्रक्चर जे आहे ते वाऱ्यानं उडून गेलेले आहेत. आता त्याच्या बहुतांश ठिकाणी जे आहे ते हे पण नाही, त्यांचे पंचनामे सुद्धा झाले नाहीत. कारण शेतकरी महावितरण ऑफिसकडे गेला, संबंधित अधिकाऱ्याकडे गेल्याच्या नंतर काय झालं की त्यांना तिथं कोणत्याही प्रकारची दाद दिली नाही त्यांना की हे पंचनामे कोण करणार आहे, संबंधित अधिकारी कोण आहे हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं. परंतु आता काल एक असं वेबसाईटवर झालं की प्रशासनाला उशिरा का होईना जाग आली, एक वेबसाईटवर त्यांनी तक्रार निवारण केंद्र, तक्रार निवारण हा ऑप्शन तिथे काढलेला आहे. आता ऑप्शन सध्या लाईव्ह झालेला नाही, येत्या 2-3 दिवसामध्ये नक्कीच हा ऑप्शन जे आहे ते लाईव्ह होतील. त्याच्या बॅकएंडला काम चालू असणार आहे. शेतकरी त्याच्यामध्ये तक्रार प्रयत्न करत आहेत, परंतु 2 दिवस तरी तुम्ही तक्रार करू नका, कारण 2 दिवस तुम्ही तक्रार केली जरी तरी तुमची तक्रार त्या ठिकाणी मला नाही वाटत ती घेतल्या जाईल, कारण तो एकदा पूर्णपणे डेव्हलप झाल्याच्या नंतर काय होईल, त्याच्यामधला डेटा हा क्लिअर करण्याचा प्रयत्न करतील, तुमचा डाटा त्या ठिकाणी राहणार नाही. तुम्ही तक्रार करण्याचा प्रयत्न हा बुधवार गुरुवार नंतर त्या ठिकाणी प्रयत्न तुम्ही करा, म्हणजे तुमची जे काय आहे ते तक्रार त्या ठिकाणी घेतली जाईल सुरळीत. तो ऑप्शन प्रयत्न करा, कारण कोणतीही गोष्ट डेव्हलप झाल्याच्या नंतर त्याला पूर्णपणे त्या ठिकाणी सेट व्हायला टाइम लागतो, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये बग काय असतील ते हे डेव्हलपरला शोधावा लागतो. तो शोधल्याच्या नंतर जे आहे ते पूर्णपणे सुरळीत हा वेबसाईटला चालतो. आता ती वेबसाईट कुठल्या कुठल्या लँग्वेजमध्ये बनलेली असते तो भाग बॅकएंडला वेगळा असेल. आता बघा, तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंटमध्ये सर्वात मोठा आणि सर्वात मोठ्या स्तरावर विचारला जाणारा प्रश्न म्हणजेच वेंडरचाच असणार आहे. याच्यामध्ये आता सर्वच प्रथम जे आहे ते शंकर पवार यांचा प्रश्न आहे की वेंडर कधी येतील. दादा, वेंडर हे येणारच आहेत. वेंडरसाठी जे आहे ते आपल्याला एका स्तरातून म्हणलं तर म्हणजे असं म्हणलं तरी हरकत नाही की आता सध्या स्थितीत शासनाचं आता सांगितलं होतं की बाबा या हप्त्यामध्ये वेंडर ओबीसी आणि ओपनसाठी ऍड होणार आहेत. खूप चर्चा झाली की मीरा कंपनी ऍड होणार आहे, पण मीरा कंपनी ST आणि SC बांधवांसाठी ऍड झाली आपल्याला पाहायला मिळाली आणि आजही वेबसाईटवर SC आणि ST साठी ती कंपनी त्या ठिकाणावर आहे. आता ओपन आणि ओबीसी शेतकऱ्यासाठी जे आहे ते भंडारा आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये ओसवाल पंप ऍड झाला होता, त्या शेतकरी बांधवांनी ते तिथे त्या ठिकाणावर निवडू शकता. परंतु आता अदर जिल्ह्याचं काय, अदर जिल्ह्यामध्ये कंपन्या ऍड झाल्या नव्हत्या. आता याच्यासाठी जे आहे ते मित्रांनो आपल्यालाच प्रयत्न करणं गरजेचं आहे की प्रत्येक शेतकरी म्हणजे आता तर आपण सध्या स्थितीत हे कामं नाही करू शकत, कारण सर्वीकडे पेरण्याची धामधूम चालू आहे, पेरणीची कामं चालू आहेत, त्यामुळं शेतकरीही काही रिकामे नाहीत. आता तुम्ही एक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, महावितरण कार्यालयामध्ये याचे निवेदन देणं गरजेचं आहे की बुवा आम्ही एवढे एवढे दिवसापासून फॉर्म भरलेत, आम्हाला वेंडर उपलब्ध नाही. कारण शासन काय करतं की त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या सभामधून सांगतं की आम्ही पैसे भरल्यानंतर 2 महिन्यामध्ये तुम्हाला सोलार देऊ, 15 दिवसात सोलार पंपाचे इन्स्टॉलेशन करू. त्यांच्या भाषणामध्ये सांगतात आम्ही 5 ते 5.5 लाख सोलार पंप इन्स्टॉल केले आणि 10 लाख पंप बसवणार आहोत. पण कोणाच्या आज लाखो शेतकरी जे आहेत ते सोलार पंप बसण्यापासून वंचित आहेत, पैसे भरून वंचित आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांनी व्याजानं काढून पैसे भरलेले आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कोणाचे तरी बायकोचे बासनं गहाण ठेवून पैसे भरलेले आहेत. याच्यामध्ये खूप मोठा हा झोल चाललेला आहे. त्यामुळे जे आहे ते शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन जे आहे ते हे वेंडर ऍड करायला पाहिजेत. आता याच्यामध्ये आणखीनही एक हे आहे. आता 2-3 दिवसापासून, बऱ्याच दिवसापासून आम्ही काय केलं होतं की शेतकऱ्याचे जे काही प्रश्न होते ते व्हॉट्सअपवर घेण्याचे प्रयत्न केले. आता याच्यामध्ये कंपनीवाल्याच्या काही रेकॉर्डिंग सुद्धा आल्या आम्हाला. कंपनीवाल्याचं बोलणं एवढं आहे की शेतकऱ्याला मारण्यापर्यंत धमक्या देण्याचे प्रयत्न करतात, मारण्यापर्यंत हे बोलतात. अशा शेतकऱ्या त्या कोणाला जर कंपनीकडून धमकी येत असेल, कोणी जर कंपनीकडं अधिकारी जर शिरजोर करत असेल तर त्या अधिकाऱ्यावर तुम्ही वैयक्तिक FIR नोंद करू शकता. त्याच्या कोणताही अधिकार तुम्हाला बोलण्याचा नाही, कारण तुम्ही एक ग्राहक आहात, तुम्ही त्यांचा पंप विकत घेतलाय. कारण कंपनी तुम्ही शासनाची सबसिडी घेता म्हणजे फुकट घेतलेला नाही, शासन कंपनीला पैसे पे करतं. तुम्ही सरळ त्या संबंधित अधिकाऱ्यावर FIR दाखल करू शकता. त्याची रेकॉर्डिंग ठेवा. प्रत्येक कंपनीच्या प्रतिनिधीशी बोलताना त्याची रेकॉर्डिंग तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि प्रत्येक वेळा तुम्हाला पैशाची मागणी करतं, काय करतं, ह्या गोष्टीची तुमच्याकडं रेकॉर्डिंग असणं हे गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्याच्यामधून सेफ बाहेर निघू शकता, नाहीतर कंपनीवाले तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पुढं बोलू देणार नाहीत. आपला अर्ज रद्द केला आहे तर पैसे भेटायला किती दिवस लागतील? बघा, पैसे भेटण्याकरता जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा कालावधी जो आहे ते एका महिन्याच्या आत ते रिटर्न व्हायला पाहिजेत, परंतु भरपूर जणांचे काय झालेले आहेत ते पैसे रिटर्न झालेले नाहीत. जर तुम्ही हे केला असेल म्हणजे पेमेंट जर स्वतःच्या अकाउंटवरून केला असेल तर RBI escalation तुम्ही करू शकता की त्या ठिकाणी माझा जो आहे मी या या प्रोडक्टसाठी या या मर्चंटकडे पेमेंट केलं होतं, या गेटवेकडे पेमेंट केलं होतं, परंतु माझा त्या ठिकाणाहून अर्ज जो आहे ऑर्डर माझी रिजेक्ट केलेली गेली आहे आणि मला अद्याप त्या ठिकाणाहून पेमेंट रिटर्न भेटलेलं नाहीये. या असा तुम्ही त्या ठिकाणी एक RBI ला मेल करू शकता. तुमचं संबंधित अकाउंटवर एक 30 दिवसाच्या आत पेमेंट त्या ठिकाणावर येऊन जाईल किंवा महावितरण कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी सविस्तर लेखी अर्ज द्या की माझा अर्ज रिजेक्ट झाला आहे आणि माझं पेमेंट अद्याप मला रिटर्न मिळालेलं नाहीये, योग्य ती कारवाई करून माझं पेमेंट जे आहे ते तुम्ही मला रिटर्न द्या. याच्यामध्ये शक्ती सोलार पंप इन्स्टॉल केला आहे, एक पाटी डॅमेज झाली आहे तर तक्रार कशी करू आणि कुठे करू? महावितरण ऑफिसला तक्रार करायची आहे त्या संदर्भात आणि आता ऑनलाईन पण पोर्टलवर तुम्हाला उपलब्ध होणार आहे 4-5 दिवसामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. आता हे सर कोसोल कंपनीची निवड केली आहे, सगळं मटेरियल आलं पण मोटर दिली नाही, कॉल केल्यावर पेड झालं नाही असे सांगतात. दादा याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही महावितरण ऑफिसला जे आहे ते लेखी तक्रार नोंदवा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणाहून योग्य ते हे मिळेल, माहिती मिळेल आणि ती कंपनी आहे ते लवकरात लवकर तुमचा पंप जो आहे तो त्या ठिकाणावर बसवून देईल. सर्वे होऊन 3 महिने झाले, वर्क ऑर्डर अजून निघाली नाही, काय करावे? दादा यासाठी जे आहे ते तुम्ही महावितरण ऑफिसमध्ये संबंधित वायरमन कोणता आहे त्यांच्याशी भेटा आणि काय प्रॉब्लेम आहे ते त्यांना विचारून घ्या, काही त्रुटी आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, त्यांच्याशी बोलून तुम्ही बघा त्यांच्या ऍप्लिकेशनमध्ये काही फॉर्ममध्ये काही अडचण आहे का, हे तुम्ही त्या ठिकाणी बघून जे आहे ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. 5 HP विहीर, 5 HP विहीर 63 फूट आहे, पाईप 30 आहे, तर हेड कितीचा निवडावा? 30 मीटर हेड त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. सर जीकेचे 60 दिवस पूर्ण झाले तरी पण मटेरियल मिळालं नाही. ज्या ज्या शेतकरी बांधवांची वर्क ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, 30 म्हणजे 60 दिवस पूर्ण होऊन गेलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनी सरळ महावितरणला लेखी तक्रार नोंदवा की बाबा संबंधित कंपनीनं मला जे आहे ते 60 दिवस पूर्ण झालेत, माझ्या वर्क ऑर्डरचा कालावधी पूर्ण झालेला आहे, अद्याप मला मटेरियल दिलेलं नाहीये. एक लेखी कंप्लेंट त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवायची आहे आणि त्याची ओसी तुमच्याकडे घेऊन ठेवायची आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जर कंपनी जास्त दिवस लावत असेल तर शासनाकडे एक नोंद असणं गरजेचं आहे. म्हणजे नोंदून दिलं हाही पुरावा तुमच्याकडे राहतो. आता कंपन्या काय आहेत, त्यांचे त्यांचे नाटक चालू करणार आहेत. कंपन्याचं जे आहे ते म्हणणार की आता पावसाळा लागला आहे, पहिलेच म्हणतात की आमच्याकडं आता सध्या स्थितीत मटेरियल नाही वगैरे वगैरे, ह्या 12 भानगडी त्यांच्या कंपनीच्या चालू आहे. परंतु तुम्हाला कंप्लेंट देणं गरजेचं आहे. मी डिसेंबर 2024 मध्ये रक्कम भरलेली आहे, SC मध्ये येतो, मला शक्ती पंप निवडायचा आहे, कधी मिळेल? शक्ती पंप हा दादा दिवाळीनंतर ऍड होईल. हा, SC आणि ST बांधवांसाठी हे शक्ती पंप ऍड होणार आहे. आणि या 5-6 दिवसापूर्वी पण सुद्धा शक्ती कंपनी हे सॉरी हे 7-8 दिवसापूर्वी शक्ती पंप हा ऍड झाला होता SC साठी, तर तुम्ही बघायला पाहिजे होतं त्यावेळेस. हिंगोली जिल्हा वेंडर ऍड होतील दादा लवकरच. माझा एक सोलर पॅनल फुटला होता, शक्तीचा पूर्वीचा 545 वॅटचा होता, आता तो पॅनल 70 वॅटचा दिला आहे, काही अडचण येणार नाही ना? हा, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येत नसते. पॅनल हा कितीचाही असो, पॅनल तुम्हाला पहिले जर 300 वॅटचा असेल, आता 600 वॅटचा दिला असेल, 500 वॅटचा दिला असेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण त्या पॅनल त्याच पद्धतीचा असतो. पहिले पॅनल जे होते तो जे पॉली पॅनल होते, आता मोनो पॅनल आणि बायफेशियल टाईप पॅनल या ठिकाणी येत आहेत. त्याच्यामुळं पॅनल कंपनीने दिलाय तो सिरीजमध्ये जोडल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तिथं अडचण येणार नाही. सिरीजमध्ये जोडल्यानंतर जे आहे तर तेवढं वॅट आणि तेवढं व्होल्टेज त्या पॅनलचं वाढत असतं, तिथे कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही, त्यामुळं काळजी करण्याची गरज नाही. इकोजन 85 दिवस झाले वर्क ऑर्डर निघून 5 HP चे मटेरियल दिलं नाही, फोन सुद्धा उचलत नाही. महावितरण ऑफिसला सरळ सरळ कंप्लेंट करणे जर फोन उचलत नसतील तर. प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक 7.5 HP material भेटलं आहे, 70 मीटर हेड आहे, 200 फुटावर पाणी मारेल का? हो, व्यवस्थित पाणी मारेल, 200 फुटासाठीच तो हेड त्या ठिकाणी दिला आहे. सर, तक्रार केल्यावर किती दिवसात पंप दुरुस्त करून देतो? याच्यामध्ये काय आहे, त्या नवीन नियमानुसार, नवीन म्हणजे जुनाच नियम आहे, तक्रार केल्यानंतर जो पंप आहे तो तुम्हाला 3 दिवसाच्या आत कंपनीने दुरुस्त करून देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या 3 दिवसामध्ये काय नाही, दुसऱ्या 3 दिवसामध्ये कंपनीला 100 रुपये पर डे एवढा हे दंड आकारणार आहे आणि दंड तो शेतकऱ्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर जेवढे दिवस लावल तेवढे दिवस 500 रुपये पर डे याप्रमाणे जे आहे ते दंड हे कंपनीला शेतकऱ्याला आहे. त्यामुळे जे आहे ते कंपनी आता लवकरात लवकर हे प्रॉब्लेम शेतकऱ्याचे सॉल्व्ह करून देईल. आता याच्यामध्ये या तक्रार निवारण केंद्र ज्यावेळेस आणलेलं आहे आता पोर्टल, या ठिकाणी कंप्लेंट येथून ज्यावेळेस आपण कंप्लेंट रेस करल त्यावेळेस हे नक्कीच या ठिकाणाहून लवकरात लवकर जे आहे ते शेतकऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असा एक आशा आहे. 7-8 महिने झाले तरी अर्ज येऊन भरणासहित सादर. गायकवाड साहेब, तुम्ही डायरेक्ट आपल्या हिंगोलीला ऑफिसला तिथं जा. आपले जे एक शिंदे मॅडम आहेत, त्यांच्याकडं मॅडमला एकदा भेटून घ्या तिथं, किंवा मग तिथं कोण तुमचा संबंधित वायरमन आहे त्यांच्याकडं तुम्ही जे आहे ते बघून घ्या की काय आहे तुमच्या फॉर्मचं स्टेटस, काही त्रुटी वगैरे आहे का काय आहे ते हे, आणि लवकरच तुमचा जो आहे तो अर्ज त्या ठिकाणी मंजूर केला जाईल. अर्ज रिजेक्ट झाला आहे, महावितरणाकडे लेखी तक्रार पण दिली, रिफंड मिळाला नाही. त्याच्यामध्ये पेमेंट जर तुम्ही स्वतःच्या अकाउंटवरून केला असेल, स्वतःच्या फोनपे गुगल पेने केला असेल तर RBI कडे तुम्ही एस्कलेशन करू शकता त्याचं, की रितसर तुम्ही RBI ला एक मेल करू शकता. त्याच्यामध्ये असं की तुमचा जो पेमेंटचा भरणा मी या मर्चंटला पेमेंटचा भरणा केला आहे आणि मला समोरून प्रोडक्ट मिळालेला नाहीये आणि ते जो आहे तो ऑर्डर माझी रिजेक्ट झालेली आहे, मला अद्याप पेमेंट हे परत मिळालेलं नाही, म्हणून तो RBI कडे तुम्ही त्याचं कंप्लेंट करू शकता. पण याच्यामध्ये या केसमध्ये असं आहे की पेमेंट हे तुमच्या स्वतःच्या अकाउंटहून झालेलं असायला हवं, कारण हे पेमेंट ज्या गेटवेने गेलं होतं त्याच गेटवेने हे पेमेंट 30 दिवसाच्या आत रिटर्न येतं, किंवा मग तुमचं जे महावितरणानं जर दखल घेतली तर ते तुमच्या अकाउंटला पेमेंट त्या ठिकाणी टाकू शकतात. परंतु याच्यामध्ये ही गोष्ट एक प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमच्या स्वतःच्याच फोनपे असो, गुगल पे असो, नेट बँकिंग असो, तुमच्या स्वतःच्या अकाउंटहून झालेलं पेमेंट असणं गरजेचं आहे, ना की CSC वाल्याच्या, ना की ऑनलाईन वाल्याच्या अकाउंटहून पेमेंट झाला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कंप्लेंट रेस करू शकत नाही. आता या कंप्लेंटचा फॉलोअप घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस कंप्लेंट दिलेली आहे तुम्ही जाऊन संबंधित कार्यालयाशी त्या कंप्लेंटचं काय झालं म्हणून हे तुम्ही फॉलोअप घ्यायला हवा त्या ठिकाणाहून. मोहसिन भैया, वेंडर येतील, लवकरच वेंडर येतील, सर्वांसाठी वेंडर येतील, कोल्हापूर असो सर्वच जिल्ह्यांसाठी वेंडर येतील. सरळच वेंडर विषयी तक्रार नोंदणी, हो वेंडर विषयी पण तुम्ही तक्रार नोंदणी करू शकता. वेंडरसाठी माझं म्हणणं आहे की तुम्ही 5, 10, 15 शेतकरी जे काही आहे तर ते सर्व मिळून तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा तुमचे जे काही समस्या आहे त्याची नोंदणी करा, की जेणेकरून त्या ठिकाणी प्रशासनाला सुद्धा कळेल की शेतकरी परेशान आहेत या गोष्टीसाठी पैसे भरून. यासाठी तुम्ही जे आहे ते तक्रारी त्या ठिकाणी नोंदवू शकता. तक्रार नोंदवाच. माझं म्हणणं आहे की महावितरणाला असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकता की बाबा आम्ही पैसे भरलेत, व्याजान पैसे काढून भरलेत, आम्ही वर्ष झालेत, 2 वर्ष झालेत, 2021 पासून काही काही शेतकऱ्याला वेंडर अवेलेबल होत नाहीत. या संदर्भातला तुम्हाला जोपर्यंत तुम्ही रडत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमची समस्या प्रशासनापुढे मांडत नाही तोपर्यंत तुमचा प्रश्न कधीच सुटणार नाही. जर असं आपण असेच बसून राहिलो, कंपनीवाल्याचे असेच जर आपण हातपाय पडत राहिलो तर आपल्याला कधीच वेंडर त्या ठिकाणी मिळणार नाहीत. सर, जानेवारी महिन्यात पैसे भरले आहेत वेंडर OBC साठी. हा, त्याच संदर्भात आपण आता हे घेतलं होतं. तर आता वेंडर संदर्भातला सगळ्यात मोठा आणि सर्वांचाच प्रश्न आहे, वेंडर हे.
सर्वांसाठीच नाही आहेत, कारण SC आणि ST बांधवांसाठी वेंडर ऍड केले होते. आता याच्यामध्ये पण SC आणि ST बांधवांसाठी वेंडर ऍड केले, तेवढे शेतकरीच त्यांचे त्या ठिकाणी नाही. त्या कंपन्या 4-2 कंपन्या ऍड केल्या होत्या, आता त्याही आणखीनही तिथे आहेत. मग त्याच मध्ये जे आहे ते ओपन आणि OBC म्हणजे या कोट्यातले शेतकरी जे आहेत ते लाखो शेतकरी याच्यामध्ये वेंडर वाचून जे आहेत ते वंचित आहेत. त्या शेतकरी वेंडर हे लवकर शासनानं ऍड करायलाच पाहिजेत, ही गोष्ट लक्षात घ्यायलाच पाहिजेत. कारण आता इथे झालंय असं की पावसाळा तोंडावर आहे. आता पावसाळ्यामध्ये जर वेंडर ऍड झाले नाही तर पुढे लगेच तुमचं जे काही आहे ते हिवाळा आहे, त्यानंतर तुम्हाला भिजवायचं काम पडणारच आहे. तिथे तुम्हाला सोलारचे फॉर्म भरले, सोलारचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, त्यामुळे तुम्हाला वीज कनेक्शन सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे इथं खूप मोठी अडचण निर्माण होणार आहे. तर ही एक गोष्ट शासनानं लक्षात घेऊन आणि या गोष्टीचा तुम्हाला लक्षात आणून द्यावे लागणार आहे. शासनाला कधीच समजणार नाही की ह्या गोष्टीमध्ये तुम्ही अडचणीत आहात म्हणून हे शासन तुमच्याकडे कधीच लक्ष देणार नाही. तुम्हाला ही गोष्ट लक्षात आणून देणं गरजेचं आहे की ह्या समस्या तुम्हाला मांडावं लागतील तर हे तुमचे प्रश्न सुटू शकतात. आता या योजनेचं नावच आहे की magel tyala solar योजना, म्हणजे जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य. परंतु इथे असा अजिबात नाही, प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य, फक्त अर्ज अप्रूव्ह होतो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य, परंतु लगेबाजी आणि वशिलेबाजी शिवाय या ठिकाणी सोलार पंप मिळत नाही, हेही तितकंच खरं आहे. आता 5-6 महिने झाले लक्ष्मी सोलर काय करू? दादा लक्ष्मी सोलरचं जे आहे एजन्सी याला आहे पुण्याला, त्यांचं ऑफिसेस वगैरे आहे वाटतं, त्यांचे नंबर वगैरे पण नाही आणि त्यांचे एजंट पण जास्त नाही आहेत. आमची शक्ती 5 एकरपेक्षा कमी आहे, 5 HPचे सोलार पंप मंजूर झाला आहे, पण आम्हाला 7.5 HPचा पंप हवा आहे, तो मिळवण्यासाठी काय करावे? ते तुम्हाला ज्यावेळेस पंप बसतो त्यावेळेस जे आहे ते कंपनीला बोलून घेणे आणि वरचे जे काही पेमेंट आहे ते तुम्ही करू शकता आणि त्यांचं जे आहे तर त्या ठिकाणी पंप बसू शकता. किंवा मग आमच्याशी संपर्क केले, आमच्या ग्रुपला वगैरे ऍड झाल्याच्या नंतर आमच्याकडून सुद्धा जे आहे ते पंप वगैरे हे मिळत असतात. 5 HP solar sprinkler घेऊन पाणी मारू शकते का? हो, मारू शकते. नवीन अर्ज चालू आहेत का? हो, नवीन अर्ज सुद्धा चालू आहे. शेतकऱ्यांना सोलार पंप खुल्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी परवानगी देऊन शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान द्यायला हवे. हा, ही गोष्ट आपण वारंवार याच्यामधून पण मांडली होती, बऱ्याच वेळा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मांडली होती की बाबा हे जे आहे ते जसं की तुम्ही महाडीबीटी वगैरे या गोष्टीसाठी, जसं स्प्रिंकलर वगैरे या गोष्टीसाठी तुम्ही अनुदान देता, तर त्याचप्रमाणे जे आहे ते शेतकऱ्याला जर अनुदान दिलं तर याच्यामध्ये काय होतं की म्हणजे एवढे पैसे सुद्धा लागणार नाहीत. आता ही 5 लाख रुपये, 4.5 लाख रुपये रक्कम जी आहे तर शासन यासाठी धरत आहे. म्हणजे 7.5 HPचा जर पंप जर बघायचा झाला, आज खुल्या मार्केटमध्ये 3 लाखापर्यंत, 2-3 लाखापर्यंत हा पंप उपलब्ध होतो सहज आणि याची सर्व्हिस पण त्या ठिकाणाहून चांगली मिळेल. चांगल्या ब्रँडेड कंपन्या ज्या आहेत, कंपन्या सुद्धा मार्केटमध्ये व्यवस्थितरित्या मटेरियल घेऊन उतरतील, कारण मल्टिपल कंपन्याला याच्यामध्ये चान्सेस मिळतील. एक लिमिटेड कोटा त्या ठिकाणी उपलब्ध राहणार नाही. शेतकरी त्याच्या परिस्थितीनुसार त्याच्या लेवलवर तो पंप खरेदी करेल आणि ते बिल जर तसे काढले तर तसं नक्कीच हे याच्यामध्ये एक स्पष्टता येईल आणि लवकर हे कामं होऊ शकतात. हे शासनानं एक लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण एकाच एजन्सीकडं आणि एकाच याच्याकडून जर काम करायचं म्हटलं तर याच्यामध्ये खूप शेतकऱ्याचे हाल होणार आहेत. आता हे पंप बिघडल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्याला याच्यामध्ये सर्व्हिस मिळते का नाही यावर सुद्धा एक प्रश्नचिन्हच आहे, कारण भरपूर शेतकऱ्याचे जे आहे ते याचे सोलरचे सांगाडे तशाच पडून आहेत. सर्व्हिस वाचून जे आहे ते शेतकरी खूप त्याच्यामध्ये परेशान आहेत. कंपनीचे जे प्रतिनिधी कॉल उचलत नाहीत, कंपनीचे कोणत्याही प्रकारचे नंबर चालू नाहीत. याच्यामध्ये खूप सारा मोठा गोंधळ त्या ठिकाणी चालू आहे. अल्पेक्स कंपनी निवडली असून 6 झाले वर्क ऑर्डर. दादा, या कंपन्या तुमच्या जे आहेत तर त्याला वर्क ऑर्डर निघून जर हे भरत नसतील, पंप देत नसतील तर सर्वांनी तुम्ही जे आहे ते महावितरण कार्यालयामध्ये लेखी तक्रार नोंदवणे कंपनीच्या विरोधामध्ये की अशा पद्धतीत आमच्या जे आहे ते इतके दिवस झालेत आणि ह्या कंपन्या ज्या आहेत ते आम्हाला सोलार पंप देत नाहीत. हे बघा, इथं 30 किंवा 70 मीटर हे फूट खोलीसाठी 3 HP pump निवडला आहे, चालू शकतो. 70 मीटर 210 फूट चालू शकतो तिथे. ऑनलाईन अर्ज सबमिट होत नाही आहे सर. थोडासा प्रॉब्लेम असणार आहे की उद्याला तुम्ही करून बघा, कारण याच्यामध्ये वेबसाईट डेव्हलपिंगचं काम चालू आहे बॅकएंडला, त्याच्यामुळं जे आहे ते त्या ठिकाणी प्रॉब्लेम असू शकतात. स्वस्तिक पाटील, वेंडर हे ॲड होतील, वेंडर संदर्भात आपण चर्चा केलेलीच आहे. GK solar 3 HP आहे, 5 महिने झाले मटेरियल आलं नाही अजून. येईल मटेरियल तुम्हाला लवकरच येईल. तुम्ही एकदा महावितरण ऑफिसला तक्रार नोंदवून घ्या, तुमचा जे काही प्रश्न आहे तुम्ही तक्रार त्या ठिकाणी सविस्तर तक्रार नोंदवू शकता. 5 HP solar 350 फूट बोरवेलवरून पाणी ओढू शकते का? हो, ओढू शकते. त्यामध्ये तुम्हाला 100 मीटरचा हेड त्या ठिकाणावर लागणार आहे. एकाच नावावर 2 सोलार मिळतील का? नाही, त्या ठिकाणी एकाच नावावर 2 सोलार मिळणार नाही. तुमचा आधार नंबर फॉर्मच घेणार नाही त्या ठिकाणावर. सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करतंय, शंका वाटते. शंका तर वाटतेच, कारण एकतर सोलार योजना ही चांगली आहे आणि पैसे भरून सोलार मिळत नाही म्हणजे असं वाटतं की बाबा एक फसवणूकच होत आहे की काय. मेडामधून फॉर्म मंजूर झाला आहे, 7 दिवसात पेमेंट केलं नाही तर फॉर्म रिजेक्ट होईल का? तुम्हाला मेसेज जर आला असेल तर 100% तुम्ही पेमेंट करायला हवं, अन्यथा तुमचा प्रॉब्लेम येऊ शकतो. मेडामध्ये अर्ज जे आहे ते त्यांनी मेसेज केलेले आहेत सर्वांना की बाबा पेमेंट करा. त्याच्यामध्ये असं होऊ शकतं की बाबा तुम्ही जर पेमेंट केलं नाही तर तुम्हाला सोलर पंपाची गरज नाही म्हणून तुमचा जो आहे तो फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही पेमेंट करून घ्या आणि पुढची प्रोसेस करून घ्या. आणि एकदा रिजेक्ट झालेल्या फॉर्मचा जे आहे ते पुन्हा फॉर्मचा तुम्ही त्या ठिकाणी भरणा सुद्धा करू शकत नाही, कारण तुमचा आधार नंबर त्या ठिकाणावर घेणारच नाहीये.
नांदेड जिल्हा magel tyala वेंडर येतील दादा, वेंडर येतील लवकरच. ग्रुपला जॉईन होण्यासाठी आमच्या प्रोफाईलला जो आहे तो ग्रुपची लिंक आहे, नंबर आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही जे आहे ते जॉईन होऊ शकता. कोसोल कंपनी 3 HP 280 फुटावरून पाणी ओढेल का? हेड कितीचा घ्यावा लागेल? तिथे दादा 250 फुटापर्यंत 70 मीटर तुमचा चालू शकतो तिथे, आणि खाली घेतला तर मग 100 मीटर आहे. सर, जैन पंप ऑर्डर निघून 4 महिने झाले. ऑर्डर ज्याच्या निघल्यात ना वेळ झालाय त्यांनी सरळ महावितरणला लेखी कंप्लेंट द्यायची आहे. शक्ती, ओसवाल, जैन, क्रॅम्प्टन, इकोजन यापैकी कंपनी चांगली कोणती? दादा, कंपन्या सर्वच चांगल्या आहेत, मटेरियल एकाच ठिकाणाहून येतं, त्याचा काहीच विषय नाही, फक्त सर्व्हिसमध्ये मागं पुढं आहे. कंपन्याबद्दल काहीच बोलायचं काम नाही. कंपन्या मटेरियल सगळ्याच कंपन्याचं चांगलेलं आहे, चांगलंच आहे त्या ठिकाणी. 5 HP साठी 350 फूट किती इंच पाईप लागेल? 300 फुटापर्यंत, 350 फुटापर्यंत तुम्ही 2 इंच पाईप वापरू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. अहमदनगरला वेंडर, हा वेंडर ऍड होतील दादा लवकरच. मेडामधील अर्ज कधी ऑप्शनमधील फाईल 2024चा आहे, अजून काहीच नाही समजत. दादा, ह्याचे तुम्ही एकदा हे बघा, म्हणजे त्याचा जो काही ID आहे तो magel tyala solar योजनेमध्ये टाकून बघा, तुमचं काय प्रोसेस आहे तिथे तुम्हाला समजेल. आणि जर तसं नसेल तर एकदा मेढा ऑफिसला कॉल करा, जे छत्रपती संभाजीनगरला ऑफिस आहे तिथे कॉल करून जे आहे तर तुमच्या फॉर्मचं जे काय आहे डिटेल तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊ शकता. सर, छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल गावात करता येईल का? तसं कसं सांगणार दादा मी? कुसुम सोलार योजनेअंतर्गत मेडा अंतर्गत कंपन्या कधीपर्यंत अवेलेबल होतील? त्या कुसुम सोलार मेडा अंतर्गत कंपन्या अवेलेबल आहेत, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता जाऊन. सर, माझं सोलार आपोआप वेंडर लिस्टमध्ये ॲड झालं, ओसवाल आहे. हा बघा, हे एक आपण याच्यावर सविस्तर व्हिडिओ घेतलेला आहे 2 दिवसापूर्वी की हे ऑटोमॅटिक वेंडर ॲड म्हणजे ज्याचे वेंडर सिलेक्ट झाले होते त्या संदर्भातला आपण व्हिडिओ घेतलाच होता. तरी पण तुम्ही या संदर्भात मध्ये जे आहे तर तुमचा जो काही संबंधित वायरमन आहे त्यांच्याकडे जाऊन एकदा चेक करा की बाबा तुमचा वेंडर खरंच सिलेक्ट झालाय का, किंवा मग त्या ठिकाणी ब्लँक स्टेटस येतं, हे सगळं तिथं जाऊन चेक करा. आणि कंपनी सुद्धा जे आहे ते तुमची ऑर्डर गेले का ह्या गोष्टी तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. शांत बसू नका तुम्ही. तुम्हाला सर मला म्हणायचे आहे की मेडामध्ये पेमेंट न केल्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाल्यावर नंतर त्याच्या नावावर आपण पुन्हा फॉर्म भरू शकतो का? रिजेक्ट झाल्यावर पुन्हा फॉर्म भरू शकत नाही दादा. तिथे तुम्हाला जे आहे तर तोच फॉर्म प्रोसेस कंप्लीट करावा लागेल. तुमचा आधार क्रमांक ऑलरेडी वापरला गेला म्हणून वेबसाईटवर जसा आधार नंबर टाकला तर तसं त्या ठिकाणी दाखवणार आहे. त्याच्यामुळे जे आहे ते तुम्ही तोच कंप्लीट करणं तुम्हाला गरजेचं आहे. सर, जुनं कनेक्शन सोलार पंप मिळेल का? म्हणजे वीज कनेक्शन आहे म्हणता का तुम्ही? फॉर्म भरा आणि संबंधित वायरमॅनला भेटा तुम्ही, होऊन जाईल तुमचं काम. magel tyala vendor Ecozen इकोजन कंपनीचे वेंडर सिलेक्शन केले होते सर, विहीरची मोटर होती पण कंपनीने बोरची मोटर दिली आहे. आता मोटर वापस दिली आहे, एक महिना झाले परंतु मोटर दिली नाही, अजून वेंडर इन्स्टॉल झाले नाही. दादा, तुम्हाला हे मटेरियल आल्याच्या नंतर एक विनंती आहे की तुम्ही हे मटेरियल रिटर्न देऊ नका, कारण परत कधी येईल याची गॅरंटी नाही. कारण तुम्हाला गरज असते, एक वर्ष लागतील का 6 महिने लागतील. तुम्ही त्यांच्याकडून हेड बदलून घ्या, तुमच्याकडं मटेरियल तसंच ठेवून, किंवा तुम्ही प्रायव्हेट हेड बदलून घ्या, परंतु हे मटेरियल तुम्ही रिटर्न देऊ नका. याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होतो, याला खूप सारा वेळ जाऊ शकतो. 5 HP शक्ती सोलार विहिरीपासून 300 फूट अंतरावर बसवायचे आहे, काय करावे? विहीर 80 फूट खोल आहे, किती हेड अंतराचा? बघा, विहिरीसाठी 80 फूट जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 30 मीटरचाच हेड निवडावा लागतो, हेडचा काही नाही. कारण तुमचं 300 फूट का दूर बसवता हे एक माहीत पाहिजे तुम्हाला. जेवढ्या दूर बसवसाल, आता DC करंटमध्ये कसं असतं की जेवढ्या दूर बसवता तेवढं व्होल्टेज कमी होतं आणि मोटरचा जो आहे तो काम करण्याची परफॉर्मन्स त्या ठिकाणी कमी होत असतं. म्हणून जेवढ्या जवळ बसवता येतील तेवढ्या जवळ तुम्ही बसवू शकता. बघा दादांनो, जवळपास आपले सर्वच प्रश्न जे आहेत ते वेंडर संदर्भातले आहेत. वेंडर संदर्भात जे आहे ते लवकरच वेंडर हे अवेलेबल होतील आणि वेंडर अवेलेबल होण्यासाठी तुम्ही तुमच्या स्तराकडून जे आहे ते शासनाला एक पत्र द्या, निवेदन द्या, तरच जे आहे ते वेंडर त्या ठिकाणावर लवकरात लवकर शासन सुद्धा ऍड करेल, जेणेकरून त्यांना समजेल. तुमचे प्रॉब्लेम सांगा की बाबा आम्ही सोलरसाठी फॉर्म भरलेत, आम्हाला वीज कनेक्शन मिळत नाही, आता पावसाळा आहे, पावसाळा झाला की लगेच हिवाळा लागणार आहे, त्यावेळेस आम्हाला पिकाला पाणी द्यायचे आहे, आम्ही पैसे भरलेले आहेत, पैसे भरून आम्हाला सोलर त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. असं तुम्ही जोपर्यंत शासनाला कळवत नाही, जोपर्यंत तुम्ही शासनाकडे जात नाही तोपर्यंत लवकर ह्या गोष्टी होणार नाही. शासन फक्त त्यांच्या सभा आणि त्यांचे भाषणच गाजवणार आहे की आम्ही 10 लाख पंप इन्स्टॉल करणार आहे, आम्ही 5 लाख पंप आतापर्यंत इन्स्टॉल केले, दिवसाला एवढे पंप इन्स्टॉल करतोय, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ह्या एक कागदोपत्री आणि एक भाषणापुरत्याच राहणार आहेत. त्यामुळे जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणावर जे आहे ते जोपर्यंत प्रशासनाला तुमचं कळवत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी लवकर अवेलेबल होतील असं वाटत नाही. कारण आपण मार्चची वाट बघितली, मार्च नंतर ऍड होतील, एप्रिल गेला, मे गेला, जून बी गेला आणि आता जुलै लागत आहे, तरी पण जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला वेंडर जे आहे ते ऍड झालेले नाहीयेत. त्यामुळे जे आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणावर जे आहे ते शासनाकडं त्याचंही एक दाद मागू शकता. आणि ज्या शेतकरी बांधवांचे काही तक्रारी आहेत, ज्या शेतकरी बांधवांचे सोलार पंप व्यवस्थित बसले नाहीत, त्या शेतकरी बांधवांनी सुद्धा महावितरणला तक्रार द्यायची आहे. आणि जे काही आता हे कंप्लेंट रेजचं ऑप्शन आहे हे 2-3 दिवसामध्ये व्यवस्थितरित्या वर्क करू लागेल. त्या ठिकाणावर सुद्धा त्या जे संबंधित तुमची जे काही तक्रार असेल ती त्या ठिकाणी तक्रार तुम्ही करू शकता. त्या तक्रार करण्यासाठीचा संबंधातला व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येणारच आहे की कंप्लेंट कशी करू शकता, प्रत्येक घटकाची कंप्लेंट तुम्हाला कशा पद्धतीत करायची आहे याची स्पष्टता आपण त्या ठिकाणावर देणारच आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. पेमेंट केल्यानंतर पुढची प्रोसेस काही नसते, ते ऑटोमॅटिकली सगळ्या प्रोसेस तुमच्या होत असतात, तुम्हाला कोणत्याही प्रकारची प्रोसेस वगैरे करायची गरज नाही. आता जवळपास मित्रांनो, तुमचे जे काही वेंडरच्या संदर्भातले कमेंट आहेत त्या संदर्भात आपण काही उत्तर देण्याचे प्रयत्न केलेच. आज बघितलं तर वेंडरच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही प्रश्न नाहीये, म्हणून जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला आता वेंडरसाठी प्रत्येकानं जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी दाद मागू शकता. आणि जे आहे ते आजच्या लाईव्हमध्ये यासोबतच इथेच थांबतो. बऱ्याच जणांच्या कमेंटला आपण उत्तर देण्याचे प्रयत्न केले. कोणाच्या कमेंटला उत्तर देऊ शकलो नसेल तर त्यांनी आपला जो काही प्रोफाईलला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ठिकाणावर आपण व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि त्या ठिकाणी जे आहे ते तुम्ही मेसेज करू शकता. तिथे तुम्हाला जे आहे ते योग्य ती माहिती मिळेल. कंपन्याचे नंबर असोत किंवा इतरही एजंटचे नंबर असोत, इतर शेतकरी बांधवांकडून त्या ठिकाणी नंबर मिळतात. वेंडर आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये नोटिफिकेशन वगैरे त्या त्या ग्रुपमध्ये टाकल्या जातात. धन्यवाद.